आणि आमदार बळवंत वानखडे साहेब यांना मी म्हटलं की दादा, आपले दोन्ही नेते, तिन्ही नेते येत आहेत. आदरणीय राहुलजी गांधी हे 24 तारखेला परतवाडा या ठिकाणी येत आहेत. आणि मी दादांना म्हटले आणि दादांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. म्हणे, ताई, माझ्या आयुष्यामध्ये मी हे स्वप्नही बघितलं नव्हतं की एवढी मोठी मोठी पर्सनॅलिटीज, एवढी मोठी मोठी मंडळी, आत्ताही मी बोलत असताना ते गहिवरून आलेले आहेत.
मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली. 5 वर्षाच्या पूर्वीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या. लोकांनी माझा संदेश स्वीकारला. आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या 5 वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली, ही चूक पुन्हा कधी होणार नाही आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे. आणि ती चूक दुरुस्त करण्याच्यासाठी ज्याचं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाचा हिताचा विचार करणार अशा बळवंत वानखडेंना मोठ्या मतांनी तुम्ही विजय करा हे सांगण्याच्यासाठी या ठिकाणी आलो.